भाताचा कोणताही प्रकार असू देत, भारीच लागतो. पण त्यातूनही ना जरासा अट्टहास केला आणि केला ना मग तर काय बाबा लाजवाब. तशाच पद्धतीची आज एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, ती म्हणजे तवा पुलाव. चला तर मग पाहूयात. सगळ्यात पहिली स्टेप आपल्याला काय करायची आहे, पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर इथे साधारण एक तांब्या भरून पाणी मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्येच आहे ना भातासाठी चवीपुरतं मीठ टाकतोय, अर्धा चमचा हळद आणि साधारण पाव कप हिरवा वाटाणा टाकून घेतलेला आहे. आता या पाण्याला उकळी येऊ देऊयात. पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथं मी 1 कप लॉंग ग्रेन तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही वापरू शकता, पण लांबकाच वापरायचा, असा छोटा किंवा तुकडा वापरायचा नाही, लॉंगच वापरायचा. तर तो स्वच्छ धुवून घेऊयात. पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. आता हा तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण आपली इतर तयारी करतोय. तर सगळ्यात अगोदर तर इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, अशा पद्धतीनं उभा चिरून घेऊयात. एक टोमॅटो हा सुद्धा उभा चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये फळभाज्या ॲड करू शकता. इथं शिमला मिरची घेत आहे. माझ्याकडे जे जे होते पदार्थ ते मी घेतलेले आहेत. आता यानंतर इथं आपण कोबी घेत आहोत. कोबीनंतर 2 हिरव्या मिरच्या, सोबतच इथे आपण बीटसुद्धा वापरत आहोत. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. आणि आता इथं तुम्ही बघू शकता आपली सगळी कटिंग होत होती तोपर्यंत आपला तांदूळ साधारण 80 ते 90% शिजलेला आहे. खूप जास्त मौसूद आणि गाढही आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे, तर 80-90% शिजवून घ्यायचा आहे. पाणी निथळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला परत एकदा फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी आगारोची कढई वापरत आहे की जी एकदम छान जाडसर आहे, ज्याच्यामुळे आपला पदार्थ करपत नाही. आणि आता या कढईमध्ये मी तेल टाकून घेत आहे. DISANOचं Extra virgin olive oil, याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तेलासोबतच आपण थोडंसं बटर देखील टाकून घेत आहोत आणि यामध्ये टाकूयात आता अर्धा चमचा जिरं. आणि आता आपण ज्या काही भाज्या कट केल्या होत्या त्या स्टेप बाय स्टेप यामध्ये टाकून घ्यायच्यात. सगळ्यात अगोदर तर कांदा टाकून घेऊयात. तो हलका असा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आता मी टाकत आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा थोडासा मौसूद होऊ द्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या, ढोबळी मिरची, कोबी हे सगळं टाकून घेतलेलं आहे. हे सुद्धा हलवून घेऊयात. टाकलेल्या भाज्या थोड्याशा मौसूद झाल्या की यामध्ये आपण 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेत आहोत. आलं लसणाचा कच्चेपणा दूर करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण वापरत आहोत बीट. तर इथे मी बीट अशा पद्धतीनं खिसून वापरत आहे. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून टाकलं तरीही चालेल. यामुळे काय होणार आहे माहिती आहे का, आपला जो पुलाव आहे ना त्याला छान असा रंग येतो. आता इथे नंबर येतो तो म्हणजे मसाल्यांचा.
तर आपण जी तुमच्या सगळ्यांसाठी चटणी देतो ती चटणी वापरलेली आहे. चवीनुसार स्पेशल धना पावडर 2 चमचा आणि शाही गरम मसाला अर्धा चमचा. आता यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो सॉस. तर टोमॅटो सॉसमुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या भाताला छान मस्त चटपटीत असा फ्लेवर येतो. 2 मोठे चमचे वापरायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, या ज्या सगळ्या भाज्या आहेत ना त्या छान मौसूद अशा शिजवून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी काय करते मी, थोडंसं पाणी टाकून घेते आणि या पाण्यामध्ये छान मस्त मौसूद होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. भाजीपुरतंच आपल्याला मीठ टाकायचं आहे. भातामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. कसुरी मेथी, आणखीन थोडंसं पाणी ओतून घेते आहे. इथं तुम्ही गरम पाण्याचा वापर न करता मी ज्या पद्धतीनं करते सगळ्या भाज्या एका साईडला करून घ्यायच्या आणि कढईमध्ये पाणी टाकलं की ते आपसुकच हलकं असं कोमट होतं. तर छान अशा पद्धतीनं आपला खालचा जो मसाला आहे ना तो तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम असा रंग आलेला आहे, तेल याला रिलीज झालेलं आहे. आणि आता यामध्ये आपण टाकत आहोत जो शिजवून घेतलेला भात होता तो, आणि छान असं हे मिक्स करायचं. तर इथं तुम्ही बघू शकता अप्रतिम असं हे दिसत आहे आणि बघताच कोणालाही खावंसं वाटेल अशा पद्धतीचा आपला हा भात झालेला आहे.
आता हे सगळं व्यवस्थित एकत्रित केल्यानंतर आहे ना, खूप नाही, अगदी एक 3 ते 4 मिनिट तुम्ही हे झाकून ठेवू शकता. म्हणजे काय होतं, मसाल्यांचा जो फ्लेवर आहे ना तो या भातामध्ये उतरतो आणि छान अशी चव येते एकत्रितरित्या. चला तर मग आजचा आपला हा तवा पुलाव जो की आपण कढईमध्ये केलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही घरीसुद्धा ट्राय करा.
अगदी घरचं रेग्युलर साहित्यच आहे, तुम्हाला काही वेगळ्या पद्धतीनं विकत आणण्याची आवश्यकता नाही आहे. तर त्याच्यामुळे घरी ट्राय केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.